वरणगाव फॅक्टरी क्रेडीट सोसायटी चेअरमनपदी मयूर जावळे. वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरी क्रेडिट सोसायटीच्या चेअरमनपदी कामगार युनियनचे मयूर जावळे यांचे निवड करण्यात आली आहे. या क्रेडिट सोसायटीत सत्तांतर झाले असून भारतीय मजदूर संघातील एक सदस्य दुसऱ्या गटात गेल्याने व कामगार युनियनने पाठिंबा काढल्याने सत्ता संपुष्टात आली व कामगार, इंटक व इंडिपेंडेंट युनियनचे सत्ता स्थापन केली आहे. यात मयूर जावळे यांची चेअरमनपदी तर मुतडक व्हाईस चेअरमन तर महेश देशमुख सेक्रेटरी याप्रमाणे 8 विरुद्ध 4 मतांनी निवड झाली आहे. या निवडीसाठी कामगार युनियनचे सुनील पाटील, विशाल भालशंकर, इंटकचे महेश पाटील, दिनेश देशमुख व इंडिपेंडेंट युनियनचे अजय इंगळे, उमेश वाघ व दीपक पाटील व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. निवडणूक अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक मनोज चौधरी यांनी काम पाहिले. या निवडीनंतर जल्लोष करण्यात आला होता. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon factory.
Credit cooperative सोसायटीची चेअरमन पदासाठी निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये कामगार युनियन, इंटक युनियन आणि ID union या तिघ युनियन मिळून सत्ता स्थापन केली आहे. त्याच्यात कामगार युनियनचे चेअरमन म्हणून मयूर जावळे यांची एकमताने निवड झाली. त्याच पद्धतीनं व्हाईस चेअरमन म्हणून शुभम भारंबे यांची निवड झाली. तसेच सेक्रेटरी म्हणून महेश देशमुख यांची निवड झाली आहे. या निवडीबद्दल समस्त कामगार युनियन आणि इंटक युनियन, ID युनियनबद्दल आम्ही सगळ्यांकडून अभिनंदन करतोय. आज जवळजवळ 35 वर्षानंतर कामगार युनियनची एक हाती सत्ता आलेली आहे आणि त्या ठिकाणी कामगार युनियनचं चेअरमन पद मिळालेलं आहे. एक वर्षाच्या मागील BMS युनियनच्या कारकिर्दीत जवळजवळ 100 ते 150 लोकांची वेटिंग.
आयुर्निर्माणी वरणगाव क्रेडिट सोसायटी एम्प्लॉईज युनियनचं चेअरमन पदाची निवड होती. त्या चेअरमन पदाच्या निवडीमध्ये आज आमचे जे अलायन्स आहे, त्या अलायन्सची मेजॉरिटी झालेली आहे. त्या चेअरमन म्हणून मयूर जावळे, व्हाईस चेअरमन म्हणून शुभम भारंबे आणि सेक्रेटरी म्हणून महेश देशमुख यांची निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. परंतु इलेक्शन झाल्यानंतर जी BMSची मेजॉरिटी झाली होती, त्या मेजॉरिटीमध्ये सभासदांना त्रास होत होता, लोन भेटत नव्हतं. मागच्या 25 वर्षाच्या इतिहासात कधीच असं झालं नाही की बा सभासदांना लोन भेटलं नाही किंवा वेटिंगवर राहावं लागलं. परंतु मागील एक वर्षापासून सभासद एकदम त्रस्त झाले होते की त्यांना लोन भेटत नव्हतं. ते लोन घेण्यासाठी त्यांना वेटिंग करावी लागत होती एक एक दीड दीड महिना. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सभासदांना आश्वस्त करू इच्छितो की येत्या 1 ते 2 महिन्यात तुम्हाला लोन करता वेटिंग तर सोडून द्या, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त लोन ही मेजॉरिटी तुम्हाला देईल.
आणि तुम्हाला जे जे हवं असेल ते ते या सोसायटीच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल आणि पूर्ण पारदर्शी व्यवहार ही मेजॉरिटी चालवेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्यांना काय काय सहकार्य करायचं तुम्ही पूर्ण सहकार्य करेल आणि येत्या काही दिवसात तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त लोन तुम्ही सोसायटीच्या माध्यमातून घेऊ शकता, याचं आश्वासन मी या आजच्या तारखेत देतो तुम्हाला.